प्राथमिक शिक्षक संघ शिवाजीराव पाटील शिक्षक संघटनेचे अतिशय प्रामाणिक आणि जिद्दीनं काम करणारे जिरवणकर सर होते. मला त्यावेळेस माझी नोकरी सुरुवात होते, पण मी सारखं शिवाजीराव पाटील म्हणायचे जिरवणकर जिरवणकर, पण मला कधी परिचय झाला नाही. पण मी नजीकच्या चार पाच वर्षामध्ये ज्यावेळेला राज्य राष्ट्रीय पुरस्कार शिक्षक संघ राज्यामध्ये स्थापन केला आणि ते रजिस्टर संघटना केली आणि त्या संघटनेच्या बॅनर खाली राज्य राष्ट्रीय पुरस्कार संघटनेबरोबर इतरही शिक्षकांचे प्रश्न सोडवावेत या भूमिकेतून गेले तीन वर्ष मुंबईच्या मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवतात. सातत्यानं त्यांच्याबरोबर कोण असू नसू, माझ्यासारखा कोण असू नसू, पण एकटे अहोरात्र कष्ट करतात. आणि खरं त्यांच्याकडे घेण्यासारखी गोष्ट म्हणजे खूप खूप आणि खूप त्यांच्याकडे जिद्द आहे, चिकाटी आहे. काही वेळेला आम्ही रात्री अकरा वाजले, मी म्हणायचे जिरवणकर साहेब आता अकरा वाजले, गुरव सर जरा गप बसा, भेटू द्या सगळ्यांची, आपल्याला भेटल्याशिवाय लोक जात नाहीत, आमदार साहेबांना भेटूया, मंत्र्यांना भेटूया. कामाची चिकाटी काय असते त्यांच्याकडे शिकलं पाहिजे, याबद्दल जोरदार टाळ्या वाजवा. कुटुंबाच्या बाबतीत बोलायचं तर सगळं कुटुंब, त्यांच्या मुली बघितल्या, त्यांचे जावई मुलगा सगळे सांगलीला आलते, त्या सगळ्या कुटुंबाचाही परिचय तासाभरामध्ये झाला होता. अतिशय प्रेमळ कुटुंब आहे. या सगळ्यामध्ये मगासपासून जी गोष्ट सांगितली घेतली ती गोष्ट म्हणजे कर्तबगार पुरुष कधी निर्माण होतो, त्याच्या पाठीमागं कर्तबगार महिला असेल तर. आणि मॅडमनी त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये आपले पती जरी संघटनात्मक काम करत असले तर पूर्ण साथ अगदी कुटुंबाला दिली, सरांना दिली, म्हणून सर आज या उच्च पातळीवर आहेत. त्यांचे विद्यार्थी या ठिकाणी आहेत, पालक आले, आमदार साहेब आले, या विभागाचे नगरसेवक आले, या विभागाचे नगर नगराध्यक्ष आले, आमचे सहकारी मित्र राजाराम वरुटे येथे आलेले आहेत, आता मुख्यमंत्री पाटील साहेब आहेत, आपण सगळे दुबे सर आहेत, सगळे सगळे सरांच्या प्रेमापोटी आला. खूप वेळ झालेला आहे. सरांनी मला सुद्धा या संघटनेमध्ये चांगलं पद दिलं, त्यांच्याबरोबर बऱ्याचशा चांगल्या गोष्टी शिकता आल्या. एक मित्र म्हणून अतिशय आणि एक मार्गदर्शक म्हणून मी सरांना मनापासून धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.